Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवडच्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव उत्साहात संपन्न. पुरंदर तालुक्यातील सासवड शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव अतिशय उत्साहात संपन्न झाला. सासवड शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर हे नवसाला पावणारा मारुती मंदिर या नावाने प्रसिद्ध असून दक्षिणमुखी हनुमान मंदिराची महाराष्ट्रात खूपच कमी मंदिर आहेत. या मंदिरांपैकी दक्षिणमुखी हनुमान मंदिर सासवड शहरातील हे अतिशय जागृत व प्रसिद्ध असं मंदिर मानलं जातं. हनुमान जयंतीनिमित्त भक्त भाविकांनी या मंदिरामध्ये दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. भक्त भाविकांच्या रांगा मंदिरामध्ये लागलेल्या होत्या. सासवड शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर देवस्थानच्या वतीने हनुमान मंदिरामध्ये द्राक्षांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. फुलांची सजावटीने गाभारा अतिशय आकर्षक दिसत होता. यासोबतच मंदिराला विद्युत रोषणाई देखील अतिशय आकर्षक अशी करण्यात आली होती. एकंदरीतच हनुमान जन्मोत्सव अतिशय उत्साहात संपन्न झाला. या मंदिरामध्ये भक्त भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. नेमका कसा झाला हनुमान जन्मोत्सव 2025चा सासवडच्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये कोणकोणते कार्यक्रम पार पडले, धार्मिक विधी कोणते संपन्न झाले आणि यावेळेला देवस्थानने नवीन उपक्रम काय आयोजित केला होता याबद्दल देवस्थानचे प्रतिनिधी यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
नमस्कार. सालाबादप्रमाणे दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये यंदाच्या वर्षीही हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम धूमधडाक्यात साजरा करण्यात आलेला आहे. काल मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ही द्राक्षाची सजावट केलेली आहे. जसे आपण बघतो की दगडूशेठच्या मंडळामध्ये द्राक्षाची सजावट केली जाते, तशा पद्धतीची आपण ही परंपरा गेले 5 वर्ष चालू ठेवलेली आहे. हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम सकाळी भजनाने सुरुवात झाला. भजन झाल्यानंतर पाळणा होऊन हनुमान जन्माचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. आपल्या सासवड गावची ही जत्रा आहे, ही हनुमान जन्मापासूनच खऱ्या अर्थाने चालू होती. आज सासवड गावच्या जत्रेला आणि सर्व समस्त नागरिकांना दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या तर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो आहे. या हनुमान मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे हनुमान मंदिर रामदास स्वामींनी स्थापन केलेलं आहे व हे दक्षिणमुखी आहे. या दक्षिणमुखी हनुमान मंदिरामधील भरपूर लोकांना चांगल्या पद्धतीचा अनुभव आलेला आहे. ही मूर्ती ही नवसाला पावणारी मूर्ती अशा पद्धतीचं लोक मानतात आणि ह्या मूर्तीचं खरंच जागृत देवस्थान असल्यामुळं ह्या मंदिराचं वैशिष्ट्य चांगलं असल्या कारणाने लोकांची ही आज खूप प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे व असंच लोकांनी सहकार्य द्यावं ही दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या आणि सासवड समस्त सासवडकर ग्रामस्थांच्या वतीने मी ही करतो, तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.